नमस्कार. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने जुनी पापे धुवून जातात, मन शुद्ध होते. मौनी अमावस्या हे नावच मौन शब्दासाठी जोडलेले आहे. म्हणजे या दिवशी कमी बोलणे, मन शांत ठेवणे, म्हणजेच मनावर नियंत्रण ठेवणे, याने नकारात्मक विचार दूर होतात. तर उद्याचा मौनी अमावस्येचा हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे तुम्हाला उद्या रविवार मौनी अमावस्या या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. अडचणी, शत्रुत्रास, नकारात्मकता ही पूर्णतः नष्ट होणार आहे. इडापिडा, नजरबाधा देखील नष्ट होणार आहे आणि तुमची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. तर मौनी अमावस्या ही धार्मिक परंपरेतील एक पवित्र सण आहे, जो पूर्वजांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आत्मशुद्धीसाठी समर्पित आहे. उद्या 18 जानेवारी रोजी हा दिवस साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगेत स्नान करणे, मौन करणे, उपवास करणे, दान करणे, पूर्वजांना तर्पण करणे अत्यंत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार मौनी अमावस्येला पूर्वजांना तर्पण अर्पण केल्यामुळे पूर्वजांना समाधान मिळते आणि त्यामुळे तुमच्या पूर्वजांच्या कर्जातून तुमची मुक्ती होते. त्यामुळे तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. या दिवशी तर्पण केल्याने शरीर शुद्ध होते आणि तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देत असतात. तर्पण करण्यापूर्वी शुद्धतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून लवकर स्नान करायचे आहे आणि स्नानाच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुमचे शरीर शुद्ध होत असते, पवित्र होत असते. मौनी अमावस्येला घरातील प्रत्येक लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकानेच जर हा उपाय केला, म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू जर टाकली तर तुम्हाला निश्चितच पूर्वजांच्या शापातून मुक्ती मिळेल. तुमचे जीवन शांत, सुख आणि समृद्धीने भरेल. यासोबतच तुम्हाला आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे तुमच्या मुलांची, तुमच्या कुटुंबाची प्रगती देखील होणार आहे. या दिवसाचे योग्य पालन केल्याने तुमचे आध्यात्मिक जीवन देखील सुधारेल. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर उद्या 18 जानेवारी रोजी सकाळी तुम्हाला लवकरात लवकर हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून या प्रकारे हे आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकून स्नान केले तर उत्तम ठरेल, कारण सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. देवी देवता या वेळेला स्नान करत असतात अशी देखील मान्यता आहे. म्हणून तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच करण्याचा प्रयत्न करा. नाहीच जर झाले तर मग तुम्ही 8 वाजेपर्यंत किंवा तुम्ही जेव्हा स्नान करता त्यावेळेपर्यंत तुम्हाला हे एक काम आवर्जून करायचे आहे.
या दिवशी स्नानाला आणि दानाला दोन्हीला देखील महत्त्व आहे. म्हणून तुम्ही या प्रकारे स्नान करून झाल्यानंतर यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून करावे. अमावस्येच्या दिवशी केलेले दान हे कधीही वाया जात नाही. यामुळे नक्कीच तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ प्राप्त होत असते. आणि हा उपाय मी तुम्हाला का सांगत आहे, कारण प्रत्येक अमावस्या ही विशेषच असते, परंतु ही अमावस्या अत्यंत शुभ आणि खास मानली जाणार आहे. कारण या दिवशी बुध आणि मंगळ एकमेकांसमोर येऊन युतीदृष्टी राजयोग निर्माण करत आहेत. अमावस्येला बुध आणि मंगळ एकमेकांपासून शून्य अंतरावर शून्य अंशावर स्थित असतील आणि युतीदृष्टी योग तयार करत आहेत. त्यामुळेच हा योग प्रत्येक राशीसाठी शुभ मानला जातो. तर तुम्हाला ह्या युतीदृष्टी योगाचा लाभ घेण्यासाठी हे एक काम करायचे आहे. कारण जेव्हा तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध असेल त्याच वेळेला तुम्हाला कोणत्याही चांगल्या गोष्टीचा परिणाम तुमच्यावर लगेचच व्हायला सुरुवात होत असते. अमावस्येच्या या शुभतिथीवर बरेच जण काही उपाय करत असतात, तर त्या उपायाचे देखील तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होण्यासाठीच तुम्हाला हा आधी उपाय करायचा आहे. कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे पुण्य मिळतं, आयुष्यात सुखसमृद्धी येत असते आणि तुमचे शरीर सकारात्मक होत असते आणि कोणतेही उपाय केल्यानंतर ते फलित ठरत असतात. त्यामुळे तुम्हाला सकाळी हे एक काम करायचे आहे. कारण या महिन्यामध्ये पौष महिन्यात पुण्यकाळात हरिद्वार आणि प्रयागराजमध्ये स्नान केल्याने मोक्ष मिळतो अशी देखील मान्यता आहे. तर पौष महिन्याची ही अमावस्या असल्यामुळे तुम्हाला हे काम आवर्जून करायचे आहे. तर अमावस्या ही तिथी 17 जानेवारी रोजी रात्री 12:04 सुरू झालेली असून दुसऱ्या दिवशी 18 जानेवारी रोजी 1:22 संपणार आहे. उदय तिथीनुसार मौनी अमावस्या ही 18 जानेवारी रोजीच साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला आधी सांगत आहे, तुम्ही त्यावेळेतच हे स्नान करा आणि ह्या वस्तू टाका. जर त्यावेळेत तुम्हाला शक्य नाही झालं तर ज्यावेळेत करायचे त्यावेळेत ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर मौनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून ते सूर्योदयापर्यंतचा काळ स्नानासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे सकाळी 4:43 ते सकाळी 5:23 वेळ शुभ राहणार आहे. या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ही एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे प्रत्येकाच्या घरी असतेच आणि असायलाच हवे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा साहित्य मिळते तिथे 5-10 रुपयाला बॉटल मिळते, तिथून तुम्ही घेऊन यायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हे केल्याने अत्यंत पुण्यकारक मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण केल्याने, दान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. म्हणून तुम्ही या दिवशी दान देखील आवर्जून करावे. यामुळे जीवनात सुखसमृद्धी येत असते. त्यासोबतच आंघोळीच्या पाण्यामध्ये दुसरी विशेष वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी गंगाजल हे अमृतासमान मानलं जातं. हे टाकल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कोणतेही भोग हे नष्ट होत असतात. म्हणून गंगाजल तुम्ही आवर्जून टाका. त्यानंतर दुसरी ही वस्तू म्हणजे त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे म्हणजे खडे मीठ. खडे मीठ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचेच आहे, प्रत्येकानेच टाकायचे आहे. जर ते नसेल तर मग बारीक मीठ टाकले तरीही चालेल. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान केल्याने आपल्या अंगातील सर्व बाधा, नकारात्मक ऊर्जा ह्या नष्ट होत असतात. कारण मिठामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्या अंगातील कोणतीही नकारात्मक बाधा दूर करायची असेल तर मिठाने देखील दृष्ट काढत असतात, हे तुम्ही पाहिलेले असेल. त्यामुळेच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे. खडे मीठ असेल तर उत्तम, नाहीतर साधे मीठ टाका. त्यानंतर अजून एक महत्त्वाची वस्तू म्हणजे थोडासा कापूर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. याने देखील कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. अगदी एक कापुराची वडी घ्या, भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, नसेल तर साधा कापूर घेऊ शकता. आणि त्याची बारीक पावडर करून चिमूटभरच पावडर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. प्रत्येकाच्याच टाकायची आहे, लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी थोडीशी. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू जी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या अंगातील सर्व नकारात्मकता, तुमच्या घरातील सर्व दोष हे नष्ट होतात आणि या वस्तूला अमावस्येला खूप महत्त्वाचे मानले जाते, ती म्हणजे तीळ. काळे तीळ तुम्हाला या दिवशी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे टाकायचे आहे. याने देखील तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, नकारात्मकता, सर्व संकटे हे नष्ट होणार आहेत. इडापिडा देखील घराच्या बाहेर निघून जाणार आहे. आणि काळे तीळ हे पितृदेवतांना देखील समर्पित आहे. पितृदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला कायम प्राप्त करून घेण्यासाठी देखील तुम्हाला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेच आहेत. चिमूटभरच टाकायचे आहे, पण आवर्जून टाका. तर तुम्हाला पितृदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या सर्व वस्तूंसोबत ही वस्तू आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे, या वस्तूला देखील अमावस्येच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. अशी ही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे गूळ. गूळ हा समृद्धीसाठी अतिशय फायदेशीर मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही थोडासा कणभर गूळच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला आणि त्यांनी स्नान केले तर साक्षात देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होते, तुमच्या घराची भरभराट देखील होत असते आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी, शत्रू त्रास पूर्णतः नष्ट होत असतो. कारण शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी हे एक अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. अगदी कणभरच टाका, कारण जास्त टाकल्यास ते आपण त्याने आंघोळ करू शकणार नाहीत, म्हणून कणभर गूळच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर ह्या सर्व वस्तू तुम्ही नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, अत्यंत फायदेशीर ठरणार आहेत. आणि मौनी अमावस्येच्या दिवशी ध्यानाला आणि शांत राहण्याला विशेष महत्त्वाचे आहे, म्हणून तुम्ही या दिवशी तुमचे मन शांत आणि स्थिर ठेवा, ध्यानधारणा करा, खूप फायदेशीर ठरेल. तर प्रत्येक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचीच आहे. आणि स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. गंगेचे पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असताना गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुम्हाला प्रत्येक पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते.
आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्वाचे काम करायचे आहे, तर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते आणि या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे जल अर्पण केल्यास पितृदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणूनच या दिवशी प्रत्येकाने हे काम करायचे आहे. नक्की हे सर्व कामे करा. देवी देवतांच्या आशीर्वादासोबतच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील आणि घरातील सर्व सुख शांती समृद्धी कायम टिकून राहील. घरातील नकारात्मकता दूर होऊन लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.